नमस्कार ताई आणि दादांनो, मी तुमच्यासाठी एक अतिशय खास आणि प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन आले आहे. नवीन वर्षाची सुरुवात तर आपण सगळेच करतो, पण ही सुरुवात श्रीकृष्णाच्या विचारांनी आ झाली तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. चला तर मग जाणून घेऊया आयुष्याला नवीन दिशा देणारे श्रीकृष्णाचे हे अनमोल विचार. मित्रांनो, आपण अनेकदा भविष्याची चिंता करतो किंवा भूतकाळात दुःख अड अडकून राहतो, पण श्रीकृष्ण म्हणतात की विनाकारण काळजीत पडला आहेस, तू काय घेऊन आला होतास जो तू गमावला आहेस? या नवीन वर्षात स्वतःला एक वचन द्या, परिस्थिती कशीही असो, मी माझे कर्म करत राहील. लक्षात ठेवा, तुमच्या या परिस्थितीशी परिस्थितीशी साक्षात श्रीकृष्ण असतात तेव्हा तुमचे यश कोणीच रोखू शकत नाही. संकटे येतील, पण ती तुम्हाला हरवण्यासाठी नाही तर अधिक मजबूत करण्यासाठी असतात. विना नवीन वर्षासाठी श्रीकृष्णाचे प्रेरक विचार. कर्मावर लक्ष केंद्रित करा. फळाची चिंता सोडून कर्मावर लक्ष द्या. नवीन वर्षात काय मिळेल याच्यापेक्षा मी काय सर्वोत्तम करू शकतो याचा विचार करा. तुमचे प्रयत्न प्रामाणिक असतील तर यश नक्कीच मिळेल. वर्तमानात जगा. गेल्या वर्षात काय झालं, काय हरवलं याचा विचार करत बसण्यापेक्षा आजचा दिवस आणि हे नवीन वर्ष कसे संपूर्णमय करता येईल यावर लक्ष केंद्रित करा. श्रीकृष्ण म्हणतात की परिवर्तन हा जगाचा नियम आहे, त्यामुळे त्या बदलांना स्वीकारून पुढे चला. स्वतःवर विश्वास ठेवा. जो स्वतःवर विश्वास मिळवतो तो जगावर विजय मिळवू शकतो. नवीन वर्षात स्वतःच्या क्षमता ओळखा आणि स्वतःला अधिक चांगले बनवण्याचा प्रयत्न करा. समतोल राखा. सुख असो वा दुःख असो, यश असो वा अपयश असो, प्रत्येक परिस्थितीला स्वतःला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. हीच प्रगतीची खरी गुरुकिल्ली आहे. ध्येयपूर्तीसाठी खास कृष्ण मंत्र. नवीन वर्षात जर तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. शिस्त. अर्जुनाने केवळ माशाच्या डोळ्यावर लक्ष केंद्रित केले तसेच तुम्ही तुमच्या ध्येयावर ठाम राहा. भीतीचा त्याग. अपयशाच्या भीतीमुळे प्रयत्न करणे सोडू नका. संकटे ही तुम्हाला अधिक मजबूत करण्यासाठी येतात. मनावर ताबा ठेवा. चंचल असेल तर अभ्यासाने आणि वैराग्याने त्याला वश करता येते. नवीन वर्षात वाईट सवयी सोडून मनावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करा. हे अर्जुना, उठ आणि ध्येय गाठण्यासाठी सज्ज हो. वेळ कोणासाठी थांबत नाही आणि बदल हेच जीवनाचे सत्य आहे. तुमचे हे नवीन वर्ष श्रीकृष्ण कृपेने, सुख समाधानाने आणि प्रगतीचे जावो. आयुष्यातील या छोट्या पण महत्त्वाच्या बदलामुळेच आपण यशाची शिखरे सर करू शकतो. जर तुम्हाला आजचे हे श्रीकृष्णाचे विचार आणि हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांना आपल्या Bharati motivation official चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे नवीन वर्ष सुख सुखकर जावो. धन्यवाद. हीच देवाला प्रार्थना.